नेपाळमधली पायदासी. ए नित्या, नित्या राण्या, अरे तू त्या कोकणाला कलंक आहे रे. भाजपवरती बोल जरा. भाजपनं जेवढा तुकडा टाकलाय तेवढंच भुकायचं काम कर. तुझी उंची किती, तू बोलतोय किती रे नित्या? अरे नित्या, चपट्या तोंडाच्या उद्धव साहेबावर शंका घेतो होय रे? अरे तू चड्डीत तर नीट आहे का बघ. तुझ्या उद्धव साहेबावर बोलतोय, हिंद हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचा मुलगा आहे ते. अरे बाळासाहेब ठाकरे साहेबांनी या भारतात कधीच मॅच होऊ दिली नाही, पाकिस्तानला फाईट होऊ दिला नाही. आणि तुम्ही तुमचे नेते पाकिस्तान बरोबर तळवे चाटण्याचं काम करतात.